सर्व काही भरपूर आहे. मैत्रिणींनो, हा आहे मॅनिफेस्टेशनचा पाचवा नियम. आपल्याला आपल्या आयुष्यात जे काही हवंय ते ऑलरेडी या जगात एक्झिस्ट करतंय. आपल्याला जस्ट योग्य विचाराने ते आपल्या आयुष्यात मॅनिफेस्ट करायचे, पण त्यासाठी योग्य विचार हे खूप महत्त्वाचे आहेत. आपण लहानपणापासून ऐकतो की श्रीमंत अजून श्रीमंत होत जातात आणि गरीब अजून गरीब होत जातात. त्यामागे कदाचित त्यांचे विचार कारणीभूत असते. जे लोक ऑलरेडी श्रीमंत आहेत ते विचार करतात की अजून माझ्याकडे पैसे कसे येऊ शकतात, अजून मी कुठल्या वेल्थ मॅनेजमेंट स्कीममध्ये पैसे इन्व्हेस्ट केले की पैसे वाढू शकतात, मी समाजासाठी या पैशाचा कसा चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो, आणि त्यांच्याकडे लक्ष्मी अजून जास्त येत राहते. त्याच्या अपोजिट ज्यांना स्केअरसिटी माइंडसेट आहे ते विचार करतात की अरे मला ही वस्तू घ्यायला पैसेच नाही आहेत, माझ्याकडे पैसे नेहमी कमीच असतात, मीच का गरीब आहे, असं नेहमी ब्लेम गेम घेऊन नेहमी निगेटिव्ह विचार करून सुद्धा लक्ष्मी आपल्यापासून दूर पळते. सो मैत्रिणींनो, तुम्हाला जे हवंय त्याबद्दल आपल्याला सतर्क राहायचंय, ते पॉझिटिव्ह विचार आपल्याला करायचे आहेत. मला माहिती आहे की प्रॅक्टिकली नेहमी सतत पॉझिटिव्ह विचार करणं सुद्धा पॉसिबल नाहीये. सो त्या केसमध्ये जेव्हा जेव्हा निगेटिव्ह विचार येतील तेव्हा त्या निगेटिव्ह विचाराविषयी सतर्क राहून त्याला पॉझिटिव्ह विचाराने रिप्लेस करायचे. फॉर एक्झाम्पल, एखादी वस्तू घ्यायची आहे आणि तुमच्याकडे आत्ता पैसे नसतील तर माझ्याकडे पैसे नाही आहेत असं न म्हणता ही वस्तू घ्यायला माझ्याकडे पैसे येत आहेत असं तुम्ही म्हणू शकता. हा विचार तुम्हाला पटला असेल, तुम्ही फॉलो करणार असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि पुढचा नियम जाणून घेण्यासाठी आता कमेंट बॉक्समध्ये M6 असं मेन्शन करा.